तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील केला आणि छोरीया सहकार विद्या मंदिर येथे विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक व सामाजिक विकासाच्या दृष्टीने विविध क्रीडा स्पर्धांचे उत्साहात आयोजन तीन ते सहा जानेवारी दरम्यान करण्यात आले होते. या क्रीडा महोत्सवात वैयक्तिक खेळ, सध्या विसरत चाललेले पारंपरिक खेळ व सांघिक खेळ अशा अनेक मनोरंजक व कौशल्याधारित खेळांचा समावेश करण्यात आला होता. वैयक्तिक खेळांमध्ये लिंबू चमचा, three legs, memory game, running, pick of the ball, slow cycling, shot put, संगीत खुर्ची अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच पारंपरिक खेळामध्ये लंगडी, विटीदांडू, आंधळी कोशिंबीर, डोळ्याला पट्टी बांधून गाढवाला शेपूट लावणे या खेळांचा समावेश करण्यात आला. तर सांघिक खेळांमध्ये क्रिकेट, खो खो, कबड्डी हे सामने घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी सर्व स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेऊन क्रीडा भावना, संघभावना व शिस्तीचे उत्तम दर्शन घडवले. या क्रीडा स्पर्धांचे आयोजन शाळेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शाळेच्या मुख्य संयोजिका डॉक्टर स्वाती केला यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. तर या कार्यक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, विनोद ईश्वरे, पर्यवेक्षिका सौ अरुणा व्यवहारे व मनीषा म्हसाळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.